माझ्या प्रयोगाचे नाव आहे सौर ऊर्जाची
बाजूला खा ना, बाजूला बाजूला काही
सौर ऊर्जाचा वापर.
बाजूला नाही झालं तरी काही नाही.
ही आहे सोलर प्लेट आणि हा आहे बल्ब. सूर्याची किरणे या सोलर प्लेटवर पडतात आणि सौर ऊर्जा तयार होते आणि या दोन ताराद्वारे हे सौर ऊर्जा बल्बाकडे जाते आणि बल्ब चालू होतो.
कर चालू.
माझ्या प्रयोगाचं नाव आहे जलशुद्धीकरणाची साधी पद्धत. मी हे प्रयोग करताना पहिले प्लास्टिकची बॉटल घेतली, त्याचे दोन भाग केले आणि एक स्वच्छ कापड ह्याला बांध बांधले आणि त्याच्यावरून कोळशाची कूड आणि त्याच्यावरून बारीक वाळू आणि त्याच्यावरून जाड वाळू अशाप्रमाणे आम्ही एक थर तयार केला. हे आहे गढूळ पाणी. हे गढूळ पाणी मी ह्याच्यात टाकले. मग हे गढूळ पाणी स्वच्छ होऊन थोड्या वेळात खाली पडणार, कारण हे गढूळ पाणी ह्या जाड वाळूत जाणार, जाड वाळूतून फिल्टर होऊन बारीक वाळूत जाणार आणि बारीक वाळूतून फिल्टर होऊन कोळशाच्या कुडामध्ये जाणार आणि कोळशाच्या कुडामधून फिल्टर होऊन काप कापडामध्ये जाणार आणि कापडातून फिल्टर होऊन स्वच्छ व सुंदर आपल्याला पाणी मिळणार.
तुम्ही थोडे इकडं व्हा, म्हणजे अंधार पडेल. हां, कर चालू.
माझ्या प्रयोगाचं नाव आहे कच्च्या आणि उकडलेल्या अंड्यातील फरक ओळखणे. हे आहे अंड. हे कच्चा या उकडलेला आपल्याला माहिती नाही. आता मी याला प्लेटमध्ये ठेवून भोवऱ्यासारखे फिरवते. हे पहा, हे अंड फिराले. आता दुसरं अंड घेऊ. हे अंड फिरतच नाही, म्हणजे हे अंड कच्चं आहे आणि हे अंड उकडलेलं आहे. कच्च्या अंड्यात बलक द द्रव्य पदार्थ असतात, म्हणून ते अंड आपण फिरत असताना बोटाने दाबलं तर ते अंड फिरते आणि उकडलेल्या अंड्यात घनीभूत पदार्थ असतात, म्हणून ते अंड फिरत असताना आपण त्याच्यावर बोट ठेवलं तर ते अंड फिरत नाही.
माझ्या प्रयोगाचे नाव आहे चुंबकीय व अचुंबकीय पदार्थ. हे पहा, हे आहे लोहचुंबक. याला इंग्लिशमध्ये मॅग्नेट असे म्हणतात. मी तुम्हाला प्रयोग करून दाखवते.
सूरज, बघ रे सूरज.
हे पहा, हे खिळे या लोहचुंबकाला चिपकले आणि माती व ला रेती व लाकूड चिपकले नाही. म्हणजे रेती व लाकूड अचुंबकीय पदार्थ आहेत आणि खिळे हे चुंबकीय पदार्थ आहेत.
कम्प्युटरची माहिती सांग देणार आहे. कम्प्युटरला मराठीतून संगणक असे म्हण असे म्हणतात. हा आहे कीबोर्ड, हा आहे माऊस, हा आहे मॉनिटर, हा आहे सी पी यू म्हणजे सेंटर प्रोसेसिंग युनिट, हा आहे इन्व्हर्टर, हा आहे साऊंड बॉक्स. Thank you.
आमच्या प्रयोगाचे
थांब थांब, हं, चालू.
आमच्या प्रयोगाचे नाव आहे छाया निर्मिती.
बाई, थोडं जोरात जोरात बोला.
हा आहे प्रकाश, सरळ आहे. हे हा प्रयोग तुम्हाला करून दाखवते. प्रकाशा उपयोग. प्रकाश स्रोताच्या मार्गामध्ये अपार अपारदर्शक वस्तू आली तर त्यातून प्रकाश आरपार जात नाही. त्यामुळे वस्तूपलीकडे असलेल्या भिंतीवर किंवा इतर पृष्ठभागावर वस्तूची वस्तूची सावली पडते. त्या सावलीलाच वस्तूची छाया असे म्हणतात. Thank you sir.
मी तुम्हाला मानवी मानवी शरीराची माहिती सांगतो. हे हे आहे डोका डोके, हे आहे डोळे, हे हे आहे कान, हे आहे नाक, हे आहे तोंड, ह्या हे आहे मान, हे आहे खांदा, हे हे आहे छाती, ह्या हे आहे आहे कोपर, हे आहे अग्रबाहू, हे आहे मनगट, हे हे आहे कंबर, हे आहे मांडी, हे आहे गुडघा, हे आहे पोटरी, हे ही आहे नडगी, हे आहे घोट घोटा, हे आहे पायाचे बोटे.
उभं कर ना थोडं.
माझं नाव आहे शिवम जनार्दन मोटेवाड.
हां, पुन्हा घे, थांब.
माझ्या शाळेचं नाव आहे
उलटी झाली आहे का?
हं?
माझं नाव आहे.
त्याला उष्णताच दे ना अजून त्याला. हां, तू हातानं नको काढू, ते ॲटोमॅटिक गळते.
काय प्रत्येक हां उष्णता उष्णता दे.
तिला फक्त पे उष्.
देतच राहा. हां, उष्णता देतच राहा.
ते आता कुठे ठेवायचं ते
बरोबर गरम असेल.
बांधलं ते.
हो, बांधला. कशाला बांधू?
माहिती कशी सांगशील पहिले? हां, हो.
नाव सांगायचं. हां, कुठे बांधू याला?
ना
इकडे बांध ना कुठे.
याला बांधून देऊ एकाला.
येतच काय.
हो.
थांब जरा ते झालं.
जाऊ दे आता, झाला प्रयोग झाला.
ते झालं. एकाच टोकाले जरी हे केलं ना तर गरम व्हायला थोडीशी वेळ लागते.
नाही ना, वेळ लागतो, वेळ लागतो.
वेळ लागते आहे, हळूहळू हळूहळू जाते ते.
जेव्हा आपल्याला इथे थोडंसं गरम वाटते असं तेव्हा त्याचं पोचते.
हम्म. द्या.
तो फुगा
झाला ना? झालं बरं.
हम्म, हम्म.
म्हणजे हवेला वजन आहे.
हो.
एक काम कर, याच्यामध्ये काही दिसतही नाही थोडंसं.
हो.
हं?
हं, ते पकडून ठेव बाई.
नाही, आता त्यांना माहीत आहे ना काय करायचं तर पहिले. ठीक आहे, इथे ठेवतो.
कर सुरू.
नाव आहे नाव रणजित अनुमती, वर्ग तिसरा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळसगुडा येथून आलेले आहे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे हवेला वजन असते. आता पहा, मी आता याच्यात एक फुगा टाकलेले आहे. हा फुगा फुगून का नाही इथं टाकलेले आहे. पहा, हवा आहे ते खाली आलेले आहे, हवा भरून नाही ते वर गेलेले आहे.
सांगणार आहे रक्तभिसरण संस्था. हे आहे हृदय. हृदयात चार कप्पे असतात. हृदयात स्पंदन सतत चालू राहते, त्यामुळे रक्त सतत फिरत राहते. हृदयात हृदयातून शुद्ध रक्त धमन्या हे शरीराकडे वाहत नेतात व अशुद्ध रक्त शिरा हे हृदयाकडे वाहत नेतात. अशा प्रकारे रक्तभिसरण संस्था सुरू राहते.
वेळ लागतो होते.
मी आपणास सांगणार आहे प पचन संस्था. आपण तोंडाने खातो आणि दाताने चावतो आणि गिळ गिळतो गिळतो आपण गिळतो आणि अन्न खाल्यावर त्या अन्नामध्ये लाळ मिसळतो आणि वी आणि
बटन ठेवून दे, राहू दे असंच. दुसरं ठेवून दे ना.
अबे
ही प्र ग्रासिका ग्रासिकामधून जठरामध्ये जातो.
ठेवून दे, ठेवा दोन तीन.
जठरामध्ये घुसडून घुसडून एक पातळ व खिऱ्यासारखा पदार्थ बनून लहान आतड्यामध्ये जातो.
ऑटो लावून दे आपलं.
लहान आतडे सात मीटर लांब असतात. जे शरीराला शरीराला आवश्यक असते तेच रक्तामध्ये मिसळतात आणि मोठ्या आतडे जातात. मोठे आतडे दीड मीटर लांब असतात आणि ही अन्नामधलं पाणी शोषून घेतात आणि ही गुदद्वारेतून बाहेर पडतात. त्यालाच उष्टा म्हणतात. धन्यवाद.
नाव सांग.
नमस्कार, मी आहे विवेक. माझे नाव विवेक, पूर्ण नाव विवेक दशरथ पलमटे. मी माझी शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लेंडिगुडा येथून आले आहे
हा बरं नाही, हा बरं दिसणार नाही, नाही का? पण राहू दे ना, काय होते.
दिसते ना चांगलं, ठेवून द्या तिकडे.
मी.
प्रयोगाचे नाव सांग.
माझ्या प्रयोगाचे नाव बिना विजणारी मेणबत्ती.
हं, काय? हं.
माझे नाव पद्मिनी सदाशिव काळे. शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भोलापठार, वर्ग सातवा. माझ्या प्रयोगाचे नाव क्षितिज क्षितिज विद्युत विद्युत बल. मी तुम्हाला प्रयोग करून दाखविणार आहे. घर्षणामुळे रबर, प्लास्टिक यासारख्या पदार्था पदार्थामध्ये विद्युतभार निर्माण होते. अशा विद्युतभारित पदार्थामध्ये जे बल निर्माण होते त्याला स्थितिक विद स्थितिज विद्युत बल म्हणतात. घर्षण केल्यामुळे स्थितिज विद्युत बल निर्माण होते. हे आहे प्लास्टिकचा कंगवा. हे हे आहे कागदाचे तुकडे. प्लास्टिकच्या कंगव्याला कागदाचे तुकडे चिपकतात. धन्यवाद.
माझे नाव आहे शीतल भीमराव वाघमारे. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भोलापठार. माझ्या प्रयोगाचे नाव आहे फुंकूनही न विझणारी मेणबत्ती. ही आहे मेणबत्ती. मी हिला पेटविणार आहे आणि मी हिला फुंक मारतो. ही विजली. मी हिला पुन्हा पेटवितो
ठीक आहे. फोटो काढ. थांबा ना, फोटो काढ. जवळ घ्या, जवळ या, जवळ.
आणि मी ह्या नळीनं ह्याला हिला फुंकर मारतो.
दोन्ही दिसलं पाहिजे मॉडेल.
ही विजली नाही, कारण या नळीच्या कडेवर हवेचा हवेचा दाब जास्त असतो, म्हणून मध्ये कमी असतो.
आलं थांबा.
बर्नोलीच्या सिद्धांतानुसार आतून आलेलं आतून आलेले वारे कमी प्रमाणात येते, म्हणून मेणबत्ती विजत नाही.
उभे आहात तुम्ही मॉडेल जवळ.
हे पहा फुगा आहे.
म्हणजे याचे नाही का छोटे छोटे माती जे दगडी असतात, म्हणजे जेणेकरून केर कचरा तो इथे अडकला जातो.
हे पहा कोरडा फुगा आहे. हे पहा मी मेणबत्तीवर ठेवत आहे. हे जळत आहे.
अडकला गेल्यानंतर कारण तो रेती आणि याच्यावरून तो जाऊ शकत नाही.
हे पहा मी ठेवत आहे.
त्याच्यानंतर मग तो हेच आपलं काय म्हणतो त्याच्यानंतर तो तिथे शुद्ध होते आणि तो
हे काय फुटत नाही आहे, काळा आहे. धन्यवाद.
पुन्हा लाव ना.
पाणी म्हणजे वापरण्यास योग्य असं होत नाही, पूर्ण
सर हे आहे कोरड
तो नाही, तो पाण्यानं.
योग्य होत नाही, होत नाही, परंतु ठीक आहे बा.
हे आहे पाणी भरलेला फुगा. मी लावत आहे
स्वच्छ होते होते. आपण यायला जातो कुठं
तरी हे फुटत नाही आहे.
ताजा पदार्थ याच्यावरूनच आता प्रयोग झालं आपला अपुर्व प्रयोग.
आता हे पहा, हे कोरडा फुगा आहे. मी मेणबत्तीवर ठेवत आहे.
हा आपण काय पाहिजे आपल्याला
घे बॅटरी घे.
हा जाऊ दे ना.
तुला सर सांगतात काम करायचं, रेकॉर्डिंग करायचं आहे तुम्हाला.
विज्ञानामध्ये आणलं.
हा बे,
कुठलं पाणी रे?
त्यांनाही उभे थोडा वेळ धरून ठेव.
आलं ते. केलं चालू. फिर ना इकडे तिकडे इकडून ना.
असं तिथून जा, तिथून असं हा हळूहळू वरून वरून अबे तोंड दिसले पाहिजे ना
वरूनच, वरून, तिथूनच जाग्यावर जाग्यावरूनच.
जाग्यावर. जाग्यावर तू उभा राहा जाग्यावर.
तू उभा राहा जाग्यावर, फक्त कॅमेरा फिरव.
पलट, हा पलट आता फक्त. चल असं हळूहळू.
हळूहळू.
असं कोणाच्या?
हा
फास्ट घे. बस झालं. पॉज बटन माहिती आहे तुला?
हो सर.
पॉज कर.
ब्लॅकबोर्ड दिसला का रे?
फिरव एक एकदा.
ब्लॅकबोर्ड सूरज.
पॉज पॉज कर. हा तुम्ही घ्या सर, नाही तर.
झालं.